नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वेळेचं महत्त्व आणि वेळेचे व्यवस्थापन कसे करायचे हे पाहणार आहोत. घोडा का अडला, भाकरी का करपली व पान का कुजले या तीन प्रश्नांचे उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे वेळेवर न परतवल्याने. याचाच अर्थ वेळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवीन सहस्त्रक हे गतिमानतेचं युग आहे. आधुनिक विज्ञानात अनेक नवनवीन शोध लागत आहेत. दहा वीस वर्षांपासून केवळ काल्पनिक विज्ञान कथांमध्येच वाचावयाला मिळणाऱ्या गोष्टी आज याची देही याची डोळा पाहायला मिळत आहेत. संगणक, पेजर, मोबाईल फोन, इंटरनेट अशा दळणवळणाच्या नव्या साधनांनी जग जवळ येत चालले आहे. अशावेळी वेळेचे महत्त्व आपण ओळखू शकलो नाही तर ते आपले दुर्दैवच म्हणावे लागेल. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. वेळ कधी सांगून येत नाही. एक चुकली वेळा, वर्षे गेली सोळा असे अनेक वाक्यप्रयोग आपण सहज बोलताना वापरतो. पण वेळेचं महत्त्व आपण कितपत ओळखले आहे? आपण दिलेली वेळ पाळतो का? मिळालेल्या वेळेचा, संधीचा आपण कधी उपयोग करून घेतो? या गोष्टी निश्चितच विचार करण्यासारख्या आहेत. पूर्वीच्या काळी जग एवढे पुढारलेले नव्हते. विज्ञानात फारशी प्रगती झालेली नव्हती. तरीही आपल्या पूर्वजांनी वेळेचं महत्त्व ओळखलं होतं. घटिका गेली पळी गेली तास वाजे ठणाणा, आयुष्याचा नाश होतो राम का रे म्हणावा. आजच्या युगात तासाचे प्रत्येक मिनिटाचे नव्हे तर मिनिटाचे प्रत्येक सेकंदही किती महत्त्वाचं आहे हे ऑफिसला जाताना लोकल चुकलेल्या मुंबईकराला विचारावे. ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पी टी उषांचं कांस्य पदक एक शतांश सेकंदाने हुकले होते. यावरून सेकंदाचं महत्त्व आपल्याला लक्षात येईल. राजकीय नेते, पुढारी यांना कार्यक्रमात उशिरा येणं ही एक फॅशन बनली आहे. काही वेळा इतर कामामुळे उशीर होतो हे मान्य, परंतु काहीजण आपण किती बिझी आहोत हे दाखवण्यासाठी मुद्दामहून उशिरा येतात. शक्य तेवढ्या सर्व बाबतीत पाश्चात्यांचे अनुकरण करू पाहणाऱ्यांनी इथे पाश्चात्यांच्या वक्तशीरपणाचेही अनुकरण करावे. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधानपदाच्या काळात अठरा अठरा तास काम करीत असत. अब्राहम लिंकन कोणत्याही सभेला वेळेपूर्वी पाच मिनिटे हजर राहत. वक्तशीरपणा हा गांधीजींचा स्थायी भाव होता.
वक्तशीरपणा येण्यासाठी आपण प्रथम आळस झटकला पाहिजे. समर्थांनी म्हटले आहे, आळसे कार्यभाग नासतो. वर्तमानकाळी आपल्याला मिळालेली सुवर्णसंधी आहे हे सांगताना कविवर्य केशवसुत म्हणतात, प्राप्तकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा. पण मिनिटामिनिटाचा हिशोब करीत बसायचं आणि आपलं जीवन घड्याळाच्या काट्यांना बांधून घ्यायचं असं मुळीच नव्हे, तर आपले काम वेळेवर करायचं. वक्तशीरपणा अंगी बाणवायचा म्हणजे घड्याळाचे काटे आपल्याला बोचत नाहीत. म्हणून संत कबीर म्हणतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब. आता आपण वेळेचे व्यवस्थापन कसे करायचे हे जाणून घेऊ. क्षण क्षण काल इकट्ठा करके लंबा युग बन जाता है. क्षण को क्षुद्र न समझो भाई, यह जग का निर्माता है. तेव्हा मित्रहो, जीवनात वेळेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्रत्येक क्षणात युगनिर्मितीचं बीज पेरले जात आहे. पण असे असंख्य क्षण बहुतेकांच्या जीवनात वाया जात असतात. हे चित्र केवळ व्यक्तीच्याच नव्हे तर देशाच्या दृष्टीने देखील अत्यंत भयावह आहे. आजच्या जीवनात तर वेळेच्या व्यवस्थापनाला विलक्षण महत्त्व प्राप्त झाले आहे. एकदा आयटीतील प्रसिद्ध भारतीय तज्ज्ञ पनामाचे उपराष्ट्राध्यक्ष कैझर खान यांच्या भेटीसाठी गेले होते. त्यांच्या त्या दहा पंधरा मिनिटांच्या भेटीत त्या तज्ज्ञांच्या एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आले की उपराष्ट्राध्यक्ष कैझर खान यांना त्या तज्ज्ञांच्या विषयी संपूर्ण कारकिर्दीची आणि मतांसंबंधी खडानखडा माहिती असावी म्हणून मीटिंग संपवताना त्या तज्ज्ञाने त्यांना विचारले की इतक्या कमी वेळात आपल्याकडे माझ्याविषयी एवढी माहिती कशी? त्यावर उपराष्ट्राध्यक्ष त्यांचा लॅपटॉप त्या तज्ज्ञांच्या पुढे सरकावत म्हणाले, अनेक गोष्टींशी ताट गोष्टींसाठी ताटकळत बसणं, त्या शोधणं या सगळ्यात इतका वेळ जातो तो आपल्या आधीच कधीच लक्षात येत नाही. त्याऐवजी अप टू डेट असण्यात काही मिनिटं घालवणं हे नंतरच्या गलथानपणातील कित्येक तासांपेक्षा केव्हाही चांगलं. आणि ही गोष्ट खरी आहे की निव्वळ व्यवस्थित रचना न करता आल्यामुळे, वेल ऑर्गनाइज्ड नसल्यामुळे अनेक गुणवान माणसं फुकट जातात. जे माणसाचं तेच संस्थांचं, संघटनांचं अन देशाचंही. सामान्यांपासून असामान्यांपर्यंत कोणाला काहीही उत्तम व्हायचं असेल, नावलौकिक मिळवायचा असेल तर उपलब्ध वेळेचं नियोजन करणे आवश्यक आहे.
रॉबर्ट एडवर्ड म्हणतात, सर्वात व्यस्त माणसाकडे कामाची जबाबदारी सोपवा. तो काम निश्चितपणाने करेल. पण रिकाम्या माणसाकडून ते होणार नाही, कारण त्याच्याकडे काम करण्यास वेळ नसतो. पायथागोरसने तर वेळ हा जगाचा आत्मा असल्याचे प्रतिपादन केले आहे. कित्येक सेकंद, मिनिटं, तास, दिवस यांमधून वर्षं धावत पुढे सरकतात. काळ हा धनुष्यातून सुटलेल्या बाणासारखा असतो. तो कधीच थांबत नाही वा परत येत नाही. आपल्या सर्व क्षमतांचा विचार केल्यास आपल्याकडे अतिशय कमी वेळ उपलब्ध असतो. स्वतःच्या मूलभूत गुणवत्तेला आकार देऊन मूर्तिस्वरूप पाहण्यासाठी नियोजन, निर्णयक्षमता, संघटन, जिद्द, अथक परिश्रम या गुणांची जशी आवश्यकता असते तशीच वेळच्या वेळी ऑर्गनायझेशनचीही तितकीच गरज असते. आपणास अजून भरपूर वेळ शिल्लक आहे या गैरसमजुतीखाली राहिल्यास कामाची गती तर संथ होतेच, पण उद्दिष्टही धूसर होत आहे. बहुतेक तरुण आयुष्यातील उमेदीचा काळ काय करावे, कसे करावे या प्रश्नांमध्ये घालवतात. त्यामुळे कार्याला प्रारंभ होतो त्यावेळी झालेल्या तांत्रिक, सामाजिक बदलांमुळे ते करत असलेल्या कार्याचे बाजारपेठेतील मूल्य कमी झालेले असते आणि त्यांच्या कृतीलाही विशेष महत्त्व राहत नाही. एफ. डब्ल्यू. टेलर यांनी असे म्हटले आहे की, वेळेचे नियोजन केल्याशिवाय कुठलेच व कशाचेही व्यवस्थापन नीट करता येत नाही. प्रत्येकाला मिळालेला वेळ सारखाच असतो. वेळेचे अंदाजपत्रक तयार करून प्राधान्यक्रमाच्या आधारे अडथळे बाजूला सारून एकाग्रतेने कार्य केल्यास उपलब्ध वेळेत अधिकाधिक कामे होऊ शकतात. मात्र त्याकरता सवयी आणि जीवनशैली बदलण्याची आवश्यकता आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.